नमस्कार. याही वर्षी सालाबादप्रमाणे संगीतरत्न मास्टर दत्ता महाडिक पुणेकर यांच्या पुण्यतिथीनिमित्त बेल्हे लोकनाट्य तमाशा लावणी लोककला महोत्सव साजरा करत आहोत. सतत अकरा वर्ष होणारा लोककला महोत्सव यावर्षी बाराव्या वर्षात पदार्पण करीत असताना आपल्या सर्वांचं आजपर्यंत सहकार्य लाभलं. महाराष्ट्रातून तमाम लोककला लोककला रसिक या कार्यक्रमाला उपस्थित राहतात.
दिस आंधळ म्हणते फुटलं दांबड, दिस आल्यात कस रांगड, आंधळ म्हणते फुटलं दांबड.
याही वर्षी बारा वर्ष तपपूर्ती सोहळा आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. महाराष्ट्रातील तमाम रसिकांना दिनांक सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस नोव्हेंबर या कालावधीमध्ये आठ तमाशा, चार लावणी आणि चार पोवाडे असे भरगच्च कार्यक्रम अनेक प्रकारच्या कला आपण यावर्षी सादर करीत आहोत.
सापसून हातान चालतय गीतान, सापसून हातान चालतय गीतान, उरफाट घालून आंगड, आव उरफाट घालून आंगड, तरी लंगड मारते उडून टंगड, तरी लंगड मारते उडून टंगड, तरी लंगड मारते उडून टंगड.
महाराष्ट्रातील तमाम रसिकांना हे आग्रहाचं निमंत्रण का बेल्हे लोकनाट्य तमाशा लावणी महोत्सवाला आपण इथून मागं भरपूर साथ दिली. याही वर्षी आपण त्या कार्यक्रमाला उपस्थित राहाल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
हो, टंगडा उडून चालणार, लंगडं ना.
लंगडा आहे काय?
लहानपणापासून पाय उडच मारले.
पाठीमागं व्हा तुम्ही.
येतो उन्हाळ्यात नदीला पुरा, बर्फ पिटलाय नि तुया धुरा. येतो उन्हाळ्यात नदीला पुरा, बर्फ पिटलाय नि तुया धुरा. कापड पुरीची खालत्यात पुरा, सासूबाईला सुनीत घोरा. कापड पुरीची खालत्यात पुरा, सासूबाईला सुनीत घोरा. भैर कानान भलतच ऐकून, भैर कानान भलतच ऐकून, हातरून आलो या घोंगड, म्हणतोय हातरून आलो या घोंगड, तरी लंगड मारते उडून टंगड, तरी लंगड मारते उडून टंगड, तरी लंगड मारते उडून टंगड.
अगो बाई, काय? हा, तिकडं?
बघा बघा बघा.
हा, काय करायला लागलाय?
मुंबई मुंबई
मुंबई मुंबई. पैसे भरपूर आहेत का?
हा
अरे वा, मग मजा आहे.
हा पाय पाय.
हा, जायचं. हा हा, जाऊया जाऊया. हा हा.
अहो खुशाल माझ्या हाताला धरलं, मला पाठीमागे घेऊन चालले की.
हा ए हा ए ए हा ए ए ए ए
कोण आहेत हे? हा चक्रम आहेत. आ आ माझं लग्न नाही ना अजून झालेलं. लग्न नाही हो. तुमचं बी नाही झालं? अरे अरे अरे, मुली मला चौदा मुली आहेत.
हा
चौदा मुली.
ए ए हा हा ऐ आ ऐ ऐ हा काय काय समजलं तुम्हाला?
हा लग्न आपण दोघं. हा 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 करीन ना. हा हा काय काय समजलंय? तुम्ही काय मला म्हटला तुमचं लग्न झालंय का? मी म्हटलं नाही. मी तुम्हाला विचारलं तुमचं लग्न झालंय का? तुम्ही म्हटलं नाही. परत तुम्ही मला म्हटलं आपण दोघं लग्न करू आणि लग्न झाल्यानंतर एक वर्षाच्या आत हे असं.
कोण म्हणते हो मुक?
अहो मुक म्हणते. हा
पण ते मुक आजकालच्या जमान्यात काय करायला लागले?
काय करायला लागले?
मुक धरते गाण्याचा सुरा, बायकोपेक्षा राखिली तर जोरा.
अरे वा,
मुक धरते गाण्याचा सुरा, बायकोपेक्षा राखिली तर जोरा. छक्का काढतोय नदीला जोडा, बायको पुढा पैलवान गारा.
अगं बाई,
छक्का काढतोय नदीला जोरा, बायको पुढा पैलवान गारा. वाकड्या बोटान मलई काढून, वाकड्या बोटान मलई काढून बांधतो या नोटाच चुंगड, खूळ बांधते नोटाच चुंगड. तरी लंगड मारते उडून टंगड, तरी लंगड मारते उडून टंगड, तरी लंगड मारते उडून टंगड.
लंगड लंगड चालता येत नाही, बोलता येत नाही, दिसत नाही, सगळे मजाच आहे का?
दत्तारामाच बोल हिन्यारा, राखी डिझेलची टंचाई फार. माल घेतो या गाड्या पुढं हारा, मांजर गुरगुरती कुत्र्यावर. इथरेड्या गाबन अंडी घालून, इथरेडा गाबन अंडी घालून दूध देते या पाठी खाली कोंबड, दूध देते या पाठी खाली कोंबड. तरी लंगड मारते उडून टंगड, तरी लंगड मारते उडून टंगड, तरी लंगड मारते उडून टंगड. दिस आल्यात कस हो रांगड, आंधळ म्हणते फुटलं तांबड. दिस आल्यात कस हो रांगड, आंधळ म्हणते फुटलं तांबड. चापसून हातान चालते बेतान, चापसून हातान चालते बेतान, उरफाट घालून अंगड, आव उरफाट घालून अंगड.
अगं बाई, काठी घेऊन चालले की.
तरी लंगड मारते उडून टंगड, तरी लंगड मारते उडून टंगड, आव मारते उडून टंगड, तरी मारते उडून टंगड.